Ajit पवारांनी एकनाथ शिंदेंना कोपरखळी मारली आहे. गेल्या वेळी आम्ही तिघं होतो, आता खुर्च्यांची अदलाबदल झाली हे शिंदेंनी विधान केलेलं होतं आणि त्यानंतर लगेचच अजित पवारांनी मिश्किल टोलेबाजी केली. मनातून काही जात नाही असं Ajit Pawar म्हणाले. अर्थसंकल्प सादर केल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पत्रकारांना संबोधित करताना गेल्या वर्षीही आम्ही तिघे होतो, आताही आहोत, मात्र खुर्च्यांची अदलाबदल झालेली आहे असं त्यांनी म्हटलं. या शिंदेंच्या विधानानंतर लगेचच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मिश्किल टोला लगावला. यांच्या मनातून काही जात नाही अजून अशी कोपरखळी Ajit Pawar यांनी मारलेली आहे.
गेल्या वेळेस पण आम्ही तिघं होतो, खुर्च्यांची थोडी अदलाबदल झाली आहे.
मनात तर काही जात नाही ते.
गेल्या वेळेस पण आम्ही तिघं होतो, खुर्च्यांची थोडी अदलाबदल झाली आहे.
मनात तर काही जात नाही ते.
गेल्या वेळेस पण आम्ही तिघं होतो, खुर्च्यांची थोडी अदलाबदल झाली आहे.
मनात तर काही जात नाही ते.
Zee चोवीस तास.